खाली कर.
खालती कर.
खाली कर बा.
खालती कर.
नाही रे, का मला सासरा आहे का कोण आहे रे?
घेत नाही.
मी मला जन्म देता नवरा ना ऐकत नाही.
चावट कुठले. जन्म देणारा नवरा असतो का ग? अगं, जन्म देणारा हे आई आणि बाप असतो.
हा, हा, हा.
आणि जीवनसाथीमध्ये कोण असतं?
कोण ग?
हा नवरा असतो.
हा, जीवनसाथी नवरा.
नवरा असतो.
हा.
तेरी मेरी दोस्ती
गोदडी मा मस्ती.
प्यार में बदल गई.
हा, तेरी मेरी दोस्ती प्यार में बदल गई. बापरे, नुसतं कोणत्या रानो बाई ना कोणता नाही लावा मेरा.
जा, नको घेऊ.
नाही तुला तू कोण रे बामटा मला सांगणार हा?
थोडी मेंटल आहे का ग?
हा भाऊ, कोणता विचार केला पीठ खास मग मी बी. काय तू कोण लटकस रे तुला का कसं भेट.
गौरीला म्हणा, हात जोडा, हात जोडा.
अरे ना.
काय ग मावशी?
हात मा जोडाल्या.
आणि काय करा?
पाहुणे मुसोडा फोडा.
हात जोड. जोडले का ग हात?
जोडले, जोडले, जोडले.
जोडात रा भाऊ.
<laughs>
असं लोकांनी खेकड्यावर दात काढून.
अगं, हात चुकीच्या ठिकाणी जोडले तू.
याला का मार खायची तलब झाली काय माहिती.
काय झालं ग बया?
काय तर अरे मी हात जोडले म्हातारी बाई, मी अनुभवी बाई, याच्यात हुशार बाई मीच आहे इथं.
इथं तू हात का जोडले?
हा, इथं हात का जोडले?
का जोडले?
सध्या सगळ्या जगाची उलाढाल इथूनच चालू आहे आता.
जोडा व्यवस्थित. जोडले हात?
जोडले, जोडले.
दोघी डोळे बंद कर आणि तिसरा डोळा उघडा ठेव.
भाऊ, या भूतलावर, या पृथ्वी तलावर जेवढे काही प्राणी मात्र, पशु पक्षी सगळ्यांना दोन दोन डोळे दिले. तिसरा डोळा कुठून काढला? मी तुला लई लुगड्यात म्हणून मारी बरं.
बसलेले रसिक यांना सुद्धा तीन डोळे आहे.
यांना?
हा.
या रसिकांना?
रसिकांना.
हे वचवच करणारे यांना बी?
सर्वांना आहे.
सगळ्यांना डोळे, तीन तीन डोळे?
हा.
आणि हे माझ्या पोरीला?
यांना सुद्धा आहे.
इन्ना सुद्धा आहे?
हा.
आणि मग इन्ना, इन्ना?
तिला सुद्धा आहे.
आणि मग मन्ना, मन्ना?
तुला सुद्धा आहे.
मन्ना बी आहे?
हा.
बापरे, कम्मा जास्त पाहते मला. मला कधी लोक यांचे डोळा?
तिसरा डोळा मावशी?
हा?
नक्की तुझ्याकडेच असेल बाई. तू चापल चुपल कर, तुझ्याकडेच असेल.
असं नाही हो मा तुम्ही तुम्ही ना काय माहिती.
काय की तू म्हातारी बाई आहे. चापल.
हे व्यवस्थित चापल.
थांब रे भाऊ, पायरा ताणना म्हातारपण मग रानून टाकून ताणना.
शोध म्हणजे सापडेल.
तू सापडे नु.
ते कुठं काय करते का तुझं असं?
यावी दोन डोळ्यात ना म्हणा.
अगं मग ते पुढं पब्लिक पाहते ना का, मावशी आहे ना का तू?
पाहू दे ना त्याच त्याला काय त्याच ना म्हणजे तेच मला पाहिजे काय नाही. मला पाहू तर ते तिसरा डोळा कमी दे का.
काय झालं ग? काय झालं?
ए, काय झालं का? तिसरा डोळा सापडला?
आहे रे भाऊ, आहे रे.
सापडला का?
आहे, आहे.
त्याला असा उघडा कर.
नाही रे भाऊ, नाही रे दादा.
अगं, असा उघडा कर.
नाही रे बाप, नाही रे.
का उघडा करत नाही?
काहीतरी चटका लाग गया, 3 दिवस झाले पाणी काय राहणार, त्याचं काय पट्टी मारली गेली.
हा. थोडं दाखवू आता तुला. इसी गद्दारी केली करणी कुणासाठी हगता मोहबलाची मुरली बनवली पंचतत्वा
करुणी राधा.
अवधाताची मुरली.